आज आपण पाहणार आहोत अगदी झटपट असा होणारा आणि अतिशय उपयोगी आणि चवीलाही खूप छान असा हिरव्या मिरचीचा ठेचा. तर त्यासाठी या ठिकाणी मी हिरवी मिरची देठ काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण ती कोरड्या कढईमध्ये चांगली भाजून घेणार आहोत. एक पाच ते सात मिनिटे मध्यम आचेवर मिरची परतून घेतल्यानंतर अशा प्रकारे डाग पडतात थोडे थोडे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा तेल घालून घेणार आहोत. तेल घालून पुन्हा एकदा थोडंसं परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता अर्धी वाटी घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे एक मोठी वाटी, स्वच्छ धुवून कापून घेतली आहे. तर कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरची व्यवस्थित परतून घ्यायचं की जेणेकरून त्यामधील पाण्याचा जो अंश असतो तो अशा प्रकारे उडून जाईल. तर आता हे व्यवस्थित परतून घेते आणि गॅस आता बंद करायचा आहे आणि याला झाकण लावून आपण ठेवून द्यायचं आहे. तर दहा ते पंधरा मिनिट झाल्यानंतर आपण यामध्ये लसूण सोलून घेणार आहोत आणि तोही यामध्ये घालणार आहोत. तर हे व्यवस्थित थंड झालं की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि दोन छोटे चमचे जिरे घालून घेणार आहे मी आणि याची चांगली जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची. तर या पद्धतीने ठेचा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतो. आणि भेंडी किंवा कोबीची भाजी, भजी किंवा बटाटे वडे करण्यासाठी अशा पद्धतीने जर ठेचा रेडी असेल तर पटकन आपला स्वयंपाकही लवकर होतो. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि अशी मस्त झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा रेसिपी ट्राय करून बघा. आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.